नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. Pm Ujjwala Yojana देशातील कोट्यावधी कुटुंबांना मोठ्या प्रमाणात मिळणार दिलासा. आता 10 ऐवजी 12 सिलेंडरवर मिळणार 300 रुपये सबसिडी. उज्ज्वला योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तर कोणते लागतात कागदपत्रे, चला तर पाहूया याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करायला सुद्धा विसरू नका. केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना असून आता या अंतर्गत मिळणाऱ्या गॅस सिलेंडरवर सरकारच्या माध्यमातून 300 रुपये सबसिडी दिले जाते. मार्च 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये या योजनेला उज्ज्वला योजनेअंतर्गत जे काही अनुदान दिले जाते आता त्याची मुदत 31 मार्च 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे आता देशातील कोट्यावधी कुटुंबांना यामुळे मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळालेला आहे. संपूर्ण देशामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा फायदा मिळतो आहे. एवढेच नाही तर झालेल्या बैठकीमध्ये मिळणारे अनुदानित सिलेंडरच्या संख्येमध्ये देखील आता वाढ करण्यात आली असून यामध्ये आता 12 सिलेंडरवर 300 रुपये अनुदान मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून आता पात्र लाभार्थ्यांना गॅस सिलेंडर आणि गॅस शेगडीसुद्धा मोफत दिली जाते. या माध्यमातून काही 300 रुपयांचे अनुदानही मिळते, ते देखील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केले जाते. या योजनेचा लाभ कुणाला मिळेल, चला तर पाहूया. या योजनेसाठी अर्जदार ह्या महिला असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार महिलेचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे. अर्जदार महिला ही BPL कुटुंबातील असावी. यासोबतच अर्जदार महिलेकडे BPL card आणि रेशन कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. घरामध्ये LPG connection अर्जदाराच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर नसावे. स्थलांतर केले असल्यास या योजनेचा लाभ कसा मिळेल, चला तर पाहूया. बरेच व्यक्ती काम किंवा व्यवसायानिमित्त स्थलांतर करत असतात, परंतु अशा स्थलांतर झालेल्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. रेशन कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा सादर करण्याची त्यांना आता गरज भासणार नाही. तर गरजू कुटुंबे स्वतःची पडताळणी करून अर्ज देऊन या योजनेचा लाभ मिळवू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करावा, चला तर पाहूया. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे गरजेचे आहे. वेबसाईटला भेट दिल्यानंतर फॉर्म डाउनलोड करण्याचा एक पर्याय दिसेल. फॉर्म डाउनलोड केल्यानंतर या फॉर्ममध्ये जी माहिती विचारलेली असेल ती व्यवस्थितपणे पूर्ण भरणे गरजेचे आहे. फॉर्म पूर्ण भरल्यानंतर नजीकच्या LPG gas केंद्रावर तो फॉर्म जमा करावा लागेल. तसेच यासाठीची महत्त्वाची कागदपत्रेही त्या ठिकाणी जमा करावे लागतील. त्यानंतर कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतरच LPG connection हे लाभार्थ्याला मिळेल.
चला तर पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.